सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये नदीकाठची शेतकरी असतील, गावे असतील यांना पुराने नुकसान पोहोचवलेलं आहे. या सोलापूर जिल्ह्यातील जो राष्ट्रीय महामार्ग आहे पुणे सोलापूर, या महामार्गावरची वाहतूक देखील ठप्प झालेली आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत जे तासन तास या महामार्गावर सध्या थांबून आहेत. गाड्या देखील मोठ्या प्रमाणात थांबल्या आहेत, त्याची रांग लागलेली आहे. काय सांगाल, कुठून आलात, काय नाव आपलं?
माझं नाव शरद संदीपान विरकर. आम्ही म्हसवडवरून आलो आहे कांदा घेऊन. सोलापूरला चाललो आहे मार्केट यार्डात. रात्री बारा वाजता आम्ही इथं आलेलो आहे. तर इथं पूल चालू, इथं जेवण नाही, काय नाही, नाश्ता नाही, काय नाही, पाणी नाही, काय नाही इथं.
असं हॉटेलमध्ये महाग घेऊन आले अजून जास्त.
चाळीस रुपयाला चहा देतात, तीस तीस आणि चाळीस रुपयाला चहा देतात इथे.
हा सब असं आहे.
आणि कांदा कांदा पोहे खायला गेलं तर नव्वद रुपये बोलतात.
अजून ते देईल तर मी बाहेर ढकलून देईल. लाईन हा शंभर रुपयाला पूजी बाहेर देवला पैसे देल तर बी लाईन लागायचं आहे तर आजपासून.
बाहेर हाकालते हॉटेलच्या.
हा
आम्ही पुण्यावरून आलोय. रात्री एक वाजल्यापासून थांबलोय लाईनीला, अजून तर काहीच दिसत नाही. नाश्त्याची सोय नाही, जे पाणी नाही, काय नाही, काय नाही. लोकांना कसलीच व्यवस्था नाही आहे शासनाची.
तुम्ही पुण्यावरून कुठे चालला,
आम्ही तुळजापूरला चाललो आहे दर्शनाला.
किती जण आहात?
आम्ही चौघजण आहेत, तुळजापूरला चाललो आहे. काल निघालो होतो नऊ वाजता, दहा वाजता दहा वाजल्यापासून ट्रॅफिक इथं लागला आम्हाला. तेव्हापासून एकाच ठिकाणी आहे आम्ही, एकाच जागेवर.
मामा कुठून आलात,
म्हसवडवरून
काय काय सांगता या गैरसोयीबद्दल?
कांदा घेऊन आलो आहे.
किती जण आलात तरी?
दोघं चौघं असेल आपण.
आता तुम्ही हॉटेलला वगैरे गेलात तर काय कशी तिथली व्यवस्था आहे?
वॉशरूमला वगैरे काही हॉटेल मालक जाऊन देत नाही आहे. लोक कुठं पण गा बाहेर घाण झालेली आहे सगळीकडं आखी.
बाहेर ढकलून दिले हो, जाऊ बाहेर माणूस आणि
लघवीची याची लय व्यवस्था खराब झाली सगळीकडं आखी.
भाषा शैली पण व्यवस्थित नाही त्यांची.
बा.
लय बाहेर व्हा, बाहेर व्हा.
लेडीज बसेल तर लेडीजला उठवून.
रुपयाचा चहा चाळीस रुपयाला, दहा रुपयाचा चहा चाळीस रुपयाला, पुरी भाजी शंभर सव्वाशे रुपयाला प्लेट, आणि ती पण भेटे ना.
सोबत आणखीन शेतकरी आहेत.
आम्ही पण रात्री मुंबईवरून निघले होते, इथे नऊ वाजेपर्यंत आले होते. आतापर्यंत लाईन क्लिअर नाही झाली. आता रात्रीपासून जेवण नाही, काय नाही. हॉटेलमध्ये गेले तीनशे रुपये चारशे रुपये मागतो होते. बाथरूमला गेले तर बाथरूमला जायला नाही देत ते.
मामा कुठून आलात, काय काय सांगाल का आता इथं थांबलाय?
म्हसवडवरून आलो. का कांदा या घेऊन आलो होतो, पण आता काय व्यवस्थाच नाही इथं काय सुद्धा. मग आता काय करायचं, त्याला इलाज नाही.
तुम्ही पण हॉटेलात गेला होता का?
गेलो होतो ना हॉटेलमध्ये, काय ते नव्वद रुपये म्हणायला लागले, शंभर रुपये म्हणायला लागले, आपण माघारी येऊन बाहेर बसतो या.
काय काय झालं तिथे,
काय करायचं?
काय खाल्लं का नाही?
खाल्लं की आता इथं केळं फिळं खाल्ली, काहीतरी खाल्लं आता आणि बसलोय. आपल्या वाटत होती ती.
जर पाहिले तर या महामार्ग सध्या बंद झालेला आहे. हा जो महामार्ग आहे तो कर्नाटक असेल किंवा आंध्रात, तामिळनाडू, खाली जे दक्षिणात्य दक्षिणेमध्ये जे राज्य आहेत त्या राज्यांना जोडणारा महत्त्वाचा हा महामार्ग आहे. आणि या महामार्गावरील जी आता ही वाहतूक ठप्प झालेली आहे, शेतकऱ्यांचे कांदा देखील या ठिकाणी थांबलेला आहे. त्यामुळे जे हॉटेल या आसपास आहे ते हायवेचे त्यांनी मोठ्या प्रमाणात रेट वाढवल्याने या प्रवाशांची गैरसोय होताना पाहायला मिळत आहेत. बीसीएस न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.